शाहू महाराजांना आणखीन एका पक्षाकडून जाहीर पाठिंबा, कोल्हापुरात येऊन भेट सुद्धा घेणार. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर वंचित बहुजन आघाडीने त्यांना पाठिंबा जाहीर केला होता. यानंतर आता नव्यानं स्थापन झालेल्या राज्यातील ओबीसी बहुजन पार्टीने सुद्धा श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूर लोकसभेला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे शाहू महाराज यांनी आणखीन एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाश अण्णा शेंडगे यांनी आज या संदर्भातील घोषणा केली. ते म्हणाले की कोल्हापूर आणि हातकणंगले संदर्भात आम्ही भूमिका घेतलेली आहे. त्यामध्ये कोल्हापूरच्या जागेवर शाहू महाराजांना आम्ही पाठिंबा देत आहोत. त्यांनीच आम्हाला सर्वात आधी आरक्षण दिलं होतं, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार आहोत. त्यांची भेटसुद्धा कोल्हापूरमध्ये घेणार आहोत आणि ओबीसी आरक्षण धोक्यात आल्यानं त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं प्रकाश शेंडगे यांनी सांगितलं. दरम्यान प्रकाश शेंडगे यांनी आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील एकत्र आल्यास तिसऱ्या आघाडीमध्ये ओबीसी बहुजन पार्टी सहभागी होणार नाही अशी सुद्धा मोठी घोषणा केली. दुसरीकडे ओबीसी आणि मराठा वाद लागल्यानंतर सातत्यानं मनोज जरांगे यांच्या विरोधात भूमिका घेतलेल्या छगन भुजबळ यांना नाशिकमधून उभे राहिल्यास पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. वंचितने उभे केलेल्या बुलढाणा, यवतमाळ, वाशिम लोकसभा मतदारसंघामधून ओबीसी पार्टीकडून उमेदवार देखील जाहीर करण्यात आलेले आहेत.
परवा त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आम्ही ज्या 22 जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिला होता त्यातल्या एका जागेवरती त्यांनी समर्थन जे आहे ते म्हणजे SANGLI लोकसभा जी आहे जे माझ्या नावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि जर मी लढवली तर SANGLI मध्ये त्या वंचित आघाडी जी आहे, वंचित बहुजन आघाडी, ते आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देतील. त्यांनी समर्थन दिल्याबद्दल आम्ही आमच्या पक्षातर्फे त्यांचा आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे ते स्वतः प्रकाश आंबेडकर हे अकोल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेला आहे आणि तिथून ते लढवत आहेत. त्यामुळं आमच्या पक्षाच्या वतीनं ओबीसी बहुजन पार्टी आणि आमचे सगळे नेते आणि कार्यकर्ते जे आहे ते त्यांच्या उमेदवारीला जे आहे सक्रिय पाठिंबा जो आहे तो आजच्या बैठकीत आम्ही आज व्यक्त केलेला आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूरची जागा जी आहे, कोल्हापूरला जिल्ह्यामध्ये 2 जागा आहेत, एक कोल्हापूर आणि दुसरी हातकणंगले जी आहे. कोल्हापूरमध्ये स्वतः राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे निवडणूक लढवत आहेत. त्या ठिकाणी आमच्या बैठकीत एकमत झालं की शाहू महाराजांचे वंशज या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. ते कुठल्या पक्षावरती लढवत आहेत, कुठल्या चिन्हावर लढवत आहेत हा आमचा विषय नाही आहे. पण ज्यांनी आम्हाला पहिल्यांदा या ओबीसींना महाराष्ट्रामध्ये आरक्षण दिलं गेलं त्यांचा वारसदार जो आहे तो या ठिकाणी निवडणूक लढवत आहे आणि त्यामुळं आमचं कर्तव्य बनतं आहे की आमच्या सगळ्या या कोल्हापूर जिल्ह्यातला ओबीसी भटकेमुक्त बांधव जो आहे तो त्यांनी त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहावं, अशी आमची भूमिका जी आहे ती आजच्या बैठकीत आम्ही व्यक्त केलेली आहे. उद्या सकाळी आम्ही कोल्हापूरला जात आहोत. कोल्हापूरला आम्ही छत्रपती शाहू महाराजांची भेट घेणार आहोत आणि त्यांना आणि सक्रिय पाठिंबा आणि त्यांना भेटून आम्ही देणारच आहोत. त्याचप्रमाणे हे आमच्या ओबीसीचं आरक्षण जे आहे ते सध्या धोक्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की हे ओबीसीचं धोक्यात आलेलं आरक्षण जे आहे त्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारीसुद्धा जी आहे ती ह्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी घ्यावी, अशी विनंती जी आहे ती आम्ही छत्रपती शाहू महाराजांना आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि आम्हाला आशा आहे की त्यांच्या पूर्वजांनी दिलेलं आरक्षण जे आहे ते त्याचं संरक्षण करण्यासाठी ते महाराष्ट्रातील तमाम ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या पाठीमागं ते ठामपणे उभा राहतील असा आम्हाला विश्वास आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.